So hello guys, welcome to my vlog. तर हा व्लॉग मी चालू केला आहे. सो चला बघूया आज काय काय होणार आणि आज काहीतरी स्पेशल होणार. सो मी तुम्हाला सांगत नाही, आपण डायरेक्ट बघू नंतर. चल तर चला बघूयात. तर बघा, आमचा तनिष इथे देवपूजा करतोय. आणि मी पण पाय वगैरे पडली आणि नाश्ता नाही केला अजून. आता डायरेक्ट जेवणार. आता वाजलं 12:15. आरती वगैरे घेऊ आणि जेवू डायरेक्ट. आणि आमचा नक्षू बघा. हाय कर नक्ष. आणि आता आम्ही आरतीला सुरुवात करतोय. सो तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा. तर आता आम्ही बसलोय सर्वजण आणि आमचं नक्षू बघा, दात बघा आमच्या नक्षूचं पाहिजेत का. आणि इथं बसल्यात सर्वजण, दीदी, तनिष, मम्मी आणि आमचे पप्पा जेवत आहेत. जेवत आहेत पप्पा. सो आता आम्ही पण थोड्या वेळानंतर जेवून घेतो. त्याच्यानंतर आम्हाला मेकअप करायचे.
नक्षी, पत्रावली दे ना.
पण प्रॉब्लेम असा झालाय का आम्ही गजरच नाही आणलंय. तर आजचा मेनू मटरची भाजी बनवली आहे, दीदीनी बनवली आहे. ते वरण बनवलं आहे, बघू शकता तुम्ही. आम्ही सर्व बसलो इथे आणि ऋषी दादा आला.
म्हणजे
आता आलाय, बसलाय वगैरे. आणि आम्ही पण आता थोड्या वेळात व्हिडिओ शूट चालू आहे आमचा पण. तर ब्लॉग कंटिन्यू करा. आमच्या तिघींचं लुक पण दाखवतो तुम्हाला. तर वाजलेत आता दुपारचे 2:15. तर आता आम्ही तिघी पण मेकअप करायला घेतोय. तर बघा, दीदी, मी आणि ताई, आम्ही तिघीजण मेकअप करतोय आणि रील्स वगैरे बनवू मस्त. हे बघा, दीदी आता जेवून आली आहे. आता मी पण थोड्या वेळात जेवून घेते आणि मेकअप स्टार्ट करतोय. तर भेटू नंतर मेकअप झाल्यावर. सो बघू शकता, आता माझी एवढी मेकअप झाली आहे. आता फक्त साडी आणि हेअरस्टाईल राहिले, बाकी झाली आहे मेकअप वगैरे. आणि दीदी ताईची हेअरस्टाईल करते, तिची पण मेकअप झाली, फक्त आमची हेअरस्टाईलच राहिली आहे. सो हेअरस्टाईल वगैरे झाल्यावर भेटू आपण. बघा, तर गाईज, आता आम्ही रील्स वगैरे काढला आणि आता अजून थोड्याफार रील्स काढायच्या आहेत. सो त्या आम्ही काढतोय. बघा बघा कसं दिसतो आम्ही तिघी पण. आणि इथे मम्मी पप्पा बस. सो आता आम्ही बसलोय, मेकअप वगैरे तसेच ते कपडे चेंज केले फक्त, कारण का एवढा वेळ नाही ठेवू शकत ते. सो सानुली आली आहे, बघू शकता आमची सानू. सानू.
किती वैतागलेली आली तेव्हा, आता फोन बघितला तेव्हा हसायला लागली ती. आई आणि भाऊ आलेत आणि आई पण आल्यात. सो त्यांचा फोटोशूट
छानू.
आणि इथे आई बसले.
छानू काय?
सो अजून आत्या आणि मामा यायचं आहे, तर तुम्हाला ब्लॉग कंटिन्यू करा, पुढे दाखवते मी.
बाप्पा कुठे?
आणि भाऊ बसले
बाप्पा.
हर्षदाकडनं सेटिंग करून घे ना कॅमेरा.
आणि आई पण बसले तिथे.
सेटिंग करून दे कॅमेऱ्याची, कसं काय असेल ते.
शानू.
बाप्पा कुठे? बाप्पा कुठे? बाप्पा, हा उंदीर कुठे? उंदीर, उंदीर पण उंदीर चुचू.
कमी वडील कमी बघतात.
कुठे बाप्पा? बाप्पा कुठे? आई कसं चाललंय सगळं?
काय पाहिजे?
मी तेव्हा कुठे गेलती माहिती का? इथं नेरळला गेलेली त्या दिवशी आणि पप्पा मम्मी तुमच्याकडे गेले.
आता आमचा पिंटा मामा आलाय आणि मामी आले, मी दाखवते तुम्हाला. हा बघा पिंट्या मामा आणि मामी दाखवते मी. हे आमच्या मामी. मामी, आम्हाला भाऊंनी डायरेक्ट सरप्राईज, आम्हाला बोलले येत नाही बोलतो, मी डायरेक्ट आले.
फ्रेश फ्रेश काय?
मला माहिती होता, मला माहिती होता.
डायरेक्ट सरप्राईज आम्हाला सर्वांना.
फक्त मला माहिती होता.
भाऊ आले आणि भाऊंनी येताना रबडी आणली. सो आता आरती वगैरे झाली आहे आणि आता आपण ती रबडी देऊया सर्वांना आणि मी पण टेस्ट करते, मला खूप आवडते रबडी. सो बघू आपण खाऊन. भाऊंनी सीताफळची रबडी आणली. सो भाऊ आणि दीदी खाते. इथे बसलोय सर्वजण. काय खातोय बघा, फ्राईज खातोय आम्ही सर्व. खूप छान लागतायत बघा.
ए, काहीच बीज नाही नको बाई, नको काय?
दीदी. आम्ही बसलोय, फ्राईज खाल्ले आणि आम्ही बसलोय सर्व. भाऊ बघा आणि दीदी, दीदी किती भारी दिसते ना, अजून मेकअप तिचा ग्लो देतोय तिला छान. आम्ही बघा कातोरनी. खूप दिवसातून काकांना आमच्या घराचा रस्ता दिसलाय. दीदीच्या लग्नाला आलते, त्याच्यावर डायरेक्ट आज आलेत. आणि आमच्या व्लॉग बद्दल त्यांचं काय मत आहे ते तुम्ही ऐका, बघा काय बोलतायत ते.
खात्या पित्या घरची तू एकदम मरकटलेली ना ग.
मी सगळ्यांपेक्षा जाडजूड आहे असं वाटतं.
पण ते दिसत नाही ना.
ते तर आहे.
ते आहे ना, कसं आहे, तिला कोणतरी बोलल तर श्रद्धूला दाखवली असतीस तर अजून चांगलं झालं असतं.
पण तुम्हाला आवडलं का नाही?
आवडला, मनापासून आवडला, मस्त आवडला.
आवडलं.
त्याच्यात म्हणजे
सृष्टी बघ, तुझ्यापेक्षा जास्त मला या करतात की चांगली बनवली.
हे नाही, त्याच्यामध्ये ते जे तुझे पॉइंट वगैरे होते ना, ते म्हणजे की बाकी ब्लॉगर काय करतात माहिती आहे का, अगोदर सर्व प्रॅक्टिस करतात, नंतर ब्लॉग बनवतात.
हा. हा. हा.
तुझे ते नॅचरली आलेले पॉइंट छान.
तो बघ साला तिथनं शूटिंग करते बघ.
जरी व्लॉग स्टार्ट मी केला असेल तरी दीदीशिवाय व्लॉग एंड होऊ शकतो का? सो आता ह्याच्या पुढचा व्लॉग दीदी कंटिन्यू करेल. सो तुम्ही पण कंटिन्यू बघा.
आमचं नक्षू, नक्षू, तुला खाऊ काय पाहिजे सांग पटकन. नगेट्स. मतलब मी तुला नगेट्स तळून देऊ? आता आपल्या भाईची डिमांड आले बोलल्यावरती पूर्ण करायलाच पाहिजे. आता इथं तळायला घेतल्यात मी शंकरपाळ्या. अर्धा आणि मम्मीने तळून गेली आहे आणि आता मी तळणार आहे, कारण की मी तिला सहज बोलली तळू का मी, तर खरंच ते माझ्या अंगावर आले आणि ती बोलली तळ, आणि भरपूर तळायचे. आणि शंकरपाळ्यांना जाम उशीर लागतंय आणि करंजीला मस्त पटकन होतंय, त्याला जाम टाइमपास टाइमपास. काय आता स्वतः अंगावर ओढून घेतल्यावरती करायलाच तर पाहिजे. आणि त्यात प्लस नगेट्स पण तळायचे. सो हे सगळं तळून.
तो आता भाऊ वगैरे गेलेत आणि आम्ही परत एकदा फ्राईज तळलेत, कारण की आम्हाला भूक एवढी लागली की त्या फ्राईजमध्ये आमचं भागलाच नाही. सो आम्ही परत एकदा फ्राईज तळलेत.
इकडे शंकरपाळ्या फ्राईज, इथे पण तेच तळते. तर आता मी
केस तळले आहेत, ते खातोय सर्वजण. दीदी, आम्ही खातोय सर्वजण.
चला तर ते ब्लॉग मी एंड करते आणि आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये भेटूयात. So good night, bye.